G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. उजनी धरण पाणलोट क्षेत्रात भीमा नदीच्या पात्रात अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणात व्यावसायिक पत्र्याचे शेड, पक्क्या बांधकाम इमारती, संरक्षण भिंती, अवैध वीटभट्ट्या अशी अनेक अतिक्रमणे वेगवेगळ्या गावात झाली असून भीमेच्या सौंदर्याला अधिकाऱ्यांच्या आर्थिक लाभपोटी घाला घातला जातोय. भीमेच्या सौंदर्याला अतिक्रमणाचा मोठा धोका निर्माण झालाय आणि हे केवळ फक्त उजनी धरण व्यवस्थापन समितीच्या स्थानिक अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं आजही जोरात चालू आहे. हेच शासकीय अधिकारी आणि कर्मचारी शासनाचा भला मोठा पगार घेऊन शासकीय कामात कुचराई करून पदाचा दुरुपयोग करताना दिसत आहेत. खरं तर उजनी धरण पाणलोट क्षेत्राची देखभाल, दुरुस्ती करणं आणि त्याची व्यवस्थित निगा राखणं हे त्यांचं कर्तव्य आहे, परंतु ते कर्तव्य पार पाडताना दिसत नाहीत. याचा G9 मराठीनं संपूर्ण आढावा घेतलाय. पहा पळसदेव येथील शाखा अभियंता नितीन खाडे काय म्हणाले.
तीन विषय आहेत, तर त्यातले दोन विषय जे आहेत ते एक आहे मशानभूमीचं काम सद्यस्थितीला चालू आहे आणि जिम आणि एक भिंत जी बांधली ती ऑलरेडी कामं झालेली आहेत, तर त्यांच्यावर पण कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले नाही इथं.
हो, बरोबर. ओके. हो.
आणि आता जे मशानभूमीचं काम चाललेलं आहे ते पण तुमच्या जे तुमची प्रॉपर्टी आहे उजनीची त्याच्या अंतर्गतच चाललेलं आहे, तर तुम्ही ऍक्शन का घेतली नाही किंवा त्यांच्यावर गुन्हे का दाखल केले नाही?
नाही, तर स्मशानभूमीचं जे काम आहे तिथं आम्ही त्यांना नोटीस देऊन सदर कंत्राटदाराला, ग्रामसेवकांना सांगितलेलं आहे की सदरचं काम तात्काळ थांबवण्यासाठी, तर त्यांनी ते त्याप्रमाणे थांबवलेलं आहे. आणि जर ते स्मशानभूमीचं काम करायचं असं झाल्यास आमच्या विभागाची त्यांना एन ओ सी पाहिजे, तर त्यांना तो प्रस्ताव पण दाखल करण्यास सांगितलेला आहे. एन ओ सी प्राप्त झाल्यानंतर ते काम करू शकतात.
पण आता दोन काम ऑलरेडी झालेली आहेत आणि
तर ठीक आहे ना, तुमच्याकडून जर आता मला माहिती मिळते की दोन कामं झालेली जिमची वगैरे, तर ठीक आहे.
नाही नाही तुमचे अधिकारी वगैरे कोण तिथं सर्वे करायला गेले होते त्यावेळेस त्यांना नाही का ते कामं दिसलेली?
आमचे जे आमचे जे शाखा अधिकारी आहेत तर त्यांना आम्ही तसं विचारणा करू की ते ज्या त्यांच्याकडे तो दुर्लक्ष का झालेले आहे.
हम्म. हम्म.
आणि तर असं जर झालेलं असेल की उजनी संपत्ती क्षेत्रामध्ये जर अतिक्रमण करून जिमचं बांधकाम झालेलं असेल तर त्याच्यावरती आम्ही निश्चितच कारवाई करू.
हम्म. ओके, म्हणजे तुम्ही गुन्हे दाखल करणार ठेकेदार आणि संबंधित जे आहेत ते.
हो हो, संबंधित विभागाने जे का विभाग असेल, ग्रामपंचायत असेल किंवा कोणी बांधकाम केलेलं असेल तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करू.
हा, पण आता जे काम ऑलरेडी झालेले आहेत त्या आता दुसरा एक विषय आहे की भिगवणमध्ये जे अं, अतिक्रमण तुमच्या उजनीच्या ह्याच्यातच जे एक काय म्हणतात ते सिद्धेश्वर म्हणून ते एक काम झालेलं आहे किंवा त्यांचं चाललेलं आहे शॉपचं, तर त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेतले?
ओके. हो. नाही, सिद्धेश्वर प्लास्टिक यांनी काय केलेलं आहे की तीनशे अठरा काहीतरी आमचा गट नंबर आहे तो भिगवणमधला, तर तिथं ते बांधकाम चालू असताना ते माझ्या लक्षात आलं होतं, तर त्यावेळेस मी ते तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे.
हम्म. हम्म.
आता ते अतिक्रमण पाडायचा जो काय विषय आहे तर पुढे आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाचं मार्गदर्शन घेऊन ते कारवाई करण्यात येईल पुढं भविष्यात.
मग ते कधी करणार कारवाई? कारण त्या गोष्टीला बरेच दिवस झालेले आहेत.
नाही, तेच मी स्वतः ते एफ I R दाखल केलेलं आहे.
आता मला वाटतं तीन वर्ष होत आलं असतं कदाचित त्या.
नाही, तीन वर्ष झालेलं नाही, एक साधारण दोन अडीच महिने झालेले असतील त्याला एफ I R दाखल करून.
नाही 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 जास्त झाले.
नाही नाही, माझ्या माहितीप्रमाणे दोन अडीच महिने झालेले आहेत.
ठीक आहे, जर झालं ठीक आहे, तर मग तुम्ही ज- त्या गोष्टीचा गुन्हा दाखल केलेला आहे तुम्ही, तर त्या गुन्ह्याची सद्यस्थिती काय आहे आता?
हो. नाही, आता सध्या तो ब- पोलीस प्रशासन जे काही भिगवण पोलीस स्टेशन आहे तर त्यांच्याकडे ते प्रलंबित आहे.
एकच मिनिट. हा.
तर त्यांच्याकडे ते प्रलंबित आहे. आम्ही आमची कारवाई केलेली आहे. त्यांच्यावरती संबंधित जे अतिक्रमणधारक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
ओके, म्हणजे सद्यस्थिती काय आहे?
नाही, तर ते चार्जशीट दाखल करायचं ते पोलीस प्रशासनाकडून कामकाज चालू आहे ते.
हम्म.
पण त्यावरती काही तुम्हाला म्हणजे कोर्टाने वगैरे काय त्यांना स्टे वगैरे त्यात नाही का भेटला?
नाही, तसं म्हणजे अजून तरी आम्हाला काही नोटीस वगैरे आलेली नाही कोर्टाची.
हम्म.
आल्यानंतर बघूयात मग त्याप्रमाणे करता येईल.
त्याला तुम्ही काय पाठपुरावा केला नाही का मग ते?
नाही, आम्ही पाठपुरावा करतच असतोय. आम्ही पोलीस प्रशासनाला पण विचारणा करतो की याबाबत काय झालेलं आहे.
हम्म. काय म्हटलं पोलीस प्रशासन, काय म्हटलं त्या विषयासाठी?
नाही, त्यांच्याकडून कारवाई चालूच आहे. चार्जशीट दाखल करायचं, जे काही चौकशी करायचं पोलीस प्रशासनाचं काम आहे, तर त्याप्रमाणे ते करत आहेत.
हम्म. ओके.
भविष्यात तुम्ही आता ह्या जे आता आपण सगळ्या विषयाची चर्चा केली, ह्याच्यावरती क किती दिवसात तुमच्या ॲक्शनचं स्वरूप दिसेल आम्हाला?
नाही, आता ह्याच्यामध्ये तुम्ही जिमचा जो विषय बोलला ना खरोटामधला, तर तो विषय त्याची थोडीशी माहिती घेऊन आम्ही शाखा अधिकाऱ्यांना सांगू. शाखा अधिकाऱ्यांकडून ते पाहणी करून जर तसं अतिक्रमण झालेलं असेल तर त्या संबंधितावरती तात्काळ गुन्हे दाखल करूयात आपण.
आता उजनीच्या हद्दीमध्ये किंवा उजनीमध्ये अनेक जणांचे महांगूरचे तळे आहेत खूप वर्षापासून.
हो, बरोबर
म्हणजे तुम्ही आता ऑन the spot गेला तर तिथं तुम्हाला दिसेल.
बरोबर.
त्याच्यावर तुम्ही ऍक्शन काय घेतली किंवा घेणार आहात?
नाही, आता जे मांगूर माशाचे तळे आहेत, जे उजनी संपादित क्षेत्रात आहेत, तर त्याच्यावरती आम्ही निश्चितच कारवाई करू.
हम्म.
आता संबंधितांना आम्ही वारंवार नोटीस देत आहोत, पण तरीसुद्धा संबंधित लोकांकडून त्याच्यावरती किंवा हे गैर गैरप्रकार थांबवण्यात येत नाही, तर त्याच्यावरती आम्ही आता ते तलाव नष्ट करण्याचं कामकाज करूयात.
हम्म. काय करणार नक्की तुम्ही, काय करणार,
नाही, आम्ही त्यातला जो काय मांगूर मासा जे त्याला प्रतिबंधित जो मांगूर मासा आहे तर तो मांगूर मासा नष्ट करून संपादित क्षेत्रामधले जे अतिक्रमण करून जे तळी केलेले आहेत शेततळं, तर ते आम्ही नष्ट करू.
कधी करणार काय तरी?
नाही, साधारणतः आम्ही त्यांना नोटीस दिलेलीच आहे. आता हे म्हणजे बऱ्यापैकी आता इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा आणि दौंड तालुक्यामध्ये सुद्धा शेततळे आहेत, त्या सर्वांवरती काम म्हणजे कारवाई करायला थोडासा वेळ लागेल, पण निश्चित ह्याच्यावरती काम नाही तर आम्ही चालू कारवाई करण्यासाठी चालूच करणार आहे.
हम्म. हा, तरी पण साधारण किती वेळ लागेल?
कारवाई चालू करू आता करणार आहोत.
म्हणजे एक पंधरा दिवस, एका महिन्यात कारवाई चालू करणार?
हो, पंधरा दिवसामध्ये आम्ही कारवाई चालू करू. हो.
आता जे कुंभारगाव जो विषय आहे गावाचा, ते पर्यटन तिथं भरपूर येतात पक्षी पाहण्यासाठी, तर तिथं तुमच्या निदर्शनात काय आलंय का?
हो, बरोबर आहे.
म्हणजे समजा जी बोटी आहे तिथं प्रवाशांना नेलं जातं पाहण्यासाठी ते पक्षी वगैरे, जर इन फ्युचरला जर काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहील?
नाही, आता नाही ह्याच्या हो, आता ह्या कुंभारगावच्या पर्यटनासंदर्भात सुद्धा वारंवार तक्रारी होत्या. तर आम्ही जे पर्यटन तिथले जे काही व्यव स्थानिक व्यावसायिक आहेत तर त्यांना पण आम्ही नोटीस दिलेल्या आहेत आणि ते पर्यटन थांबवण्यासाठी आम्ही त्यांना कळवून दिलेलं आहे. पण तरी सुद्धा जर काय पर्यटक म्हणजे पर्यटन व्यवसाय चालू असेल तर त्यांच्यावरती आम्ही निश्चित कारवाई करू, गुन्हे दाखल करूयात.
आता हे फक्त दोन तीन गावाचा विषय आहे सर, जे की आता हे काय मुद्दे वाढले, असे खूप गाव आहेत की खूप असे विषय आहेत, तर ते तुम्ही त्यांच्यावर पण ऍक्शन मोडवर घेता.
हो.
जसं आता ठीक आहे, आता आम्ही आलो, हे विषय मांडले किंवा ऑलरेडी काही एक दोन विषयावर तुमची कामं चालू आहेत, असे भरपूर विषय आहेत.
हो. नाही तर माझ्या अंतर्गत माझे माझे जे काही कार्यक्षेत्र आहे तर ते इंदापूर तालुक्यापासून ते दौंड तालुक्यापर्यंत आहे. तर जिथं काही म्हणजे निश्चितच जिथं गैरप्रकार होतात तर तिथं आम्ही निश्चितच कारवाई करू.
जास्त अतिक्रमण माझ्या मते दौंड आणि इंदापूर तालुक्यातच आहे.
नाही, जिथं आम्हाला नोटीस होते किंवा तक्रारी प्राप्त होतात तिथं आम्ही निश्चितच कारवाई करतो. मी स्वतः कारवाई केलेली आहे, स्वतः एफ आर दाखल केलेला भिगवणच्या प्रकरणामध्ये.
हा, एक एफ आय आर झालेलं जसं तुम्ही सांगितलं, पण अजून भरपूर अनलिगली कामं आहेत झालेली, मग त्यांच्यावर का तुम्ही गुन्हे दाखल केले नाहीत?
हो हो. नाही, जिथं आम्हाला नो म्हणजे नोटीस होते की आमच्या कर्मचाऱ्यांना असं अतिक्रमण करताना दिसून येते, आढळून येते, तर तिथं आम्ही निश्चितच ते अतिक्रमण सुरुवातीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. जर ते त्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाई सुद्धा देखील करतो.
पण सर तुम्ही काय म्हणताय की तुमच्या अधिकाऱ्याच्या निदर्शनात येईल तेव्हा, कनवटमध्ये ऑलरेडी दोन कामं झाली, ते निदर्शनात आले नाहीत का?
नाही ते नाही त्याची आता आम्हाला माझ्यापर्यंत काही माहिती मिळाली नाही. मग ते फक्त स्मशानभूमीचा विषय होता, तिथं आम्ही नोटीस देऊन ते काम थांबवलेलं.
मग ह्यात कुठेतरी मला अधिकारी पण जबाबदार वाटतात, संबंधित अधिकारी पण जबाबदार असतात,
नाही, जे आमचे स्थानिक कर्मचारी आहेत, शाखा अधिकारी असतील, बीटधारक असेल, तर त्यांना आम्ही याबाबत विचारणा करू. जर त्यांच्याकडून दुर्लक्ष झालं असेल तर आम्ही त्यांची कारवाई त्यांच्यावरती पण देखील कारवाई करू.
मग त्यांच्यावर पण कारवाई.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.